नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील Suruchi English Primary Secondary Residential School व ज्युनियर कॉलेज येथे अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात संस्थेचे चेअरमन सुभाष चौधरी व सुप्रिटेंडंट विजय कोळी यांच्या विरोधात तक्रार आहे. यांच्यावर पोस्को कायदा तसेच ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. शिंदखेडा पोलिसांनी दोघांनाही अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे मुलींच्या पालकांमध्ये तसेच परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून पीडित मुलीला तातडीने न्याय मिळावा अशी जोरदार मागणी होत आहे. पोलीस प्रशासनाकडून प्रकरणाचा सखोल तपास करण्यात येत असून लवकरच पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
मग तुम्ही एवढं होतं तर मग तुम्ही लगेच त्यांना पाठवायचं ना सरांना. तेव्हा तर आमच्याकडे तरी पण तर लेडीज नव्हते.
ऐकून घ्या, लेडीज ऑर्डरसाठी आपण दोघी सरांजवळ गेलो की नाही?
टीचर इतके दिवस काय करत होते मग? टीचर नाही, दिवाळीपासून नाही आम्हाला. दिवाळीपासून नाही टीचर. टीचर तुम्ही असे बोलत होते का कोणाला सांगायचं नाही असं?
सगळं पण पहिलं सगळं माहित होतं. तुम्ही चेअरमन सरांपर्यंत ही गोष्ट जाऊ दिली नव्हती. चेअरमन सर सांगत होते, मला आत्ता माहित पडते ही गोष्ट पहिला.
तुम्ही का सांगितलं नाही? का सांगितलं नाही तुम्ही? का सांगितलं नाही? तुम्ही सांगितलं का?
लेडीज आहेत म्हणून, आई म्हणून आहेत ना तुम्ही? आमच्या मुली रस्त्यावरती पडलेल्या आहेत का?
जर तुम्हाला पिरियड्स आली, तुमची मुलगी राहिली माझ्या मुलीची जागेवर, ती
बोलणार नाही,
जाईल, तुम्ही मला खेळायला पाहिजे.
बरोबर.
का तुम्ही ना, तुम्ही इतकं मुली तर तुम्ही नादाने का?
म्हणजे एवढं झालं तेव्हा तुम्हाला सांगताय तुम्ही आता.
अधीक्षक पण अधीक्षक आता काही कामं नाही करत. दरवाजा पण आम्हीच करतो, सगळं आम्हीच करतो.
जोपर्यंत आम्हाला बोलवलं नाही तोपर्यंत आम्हाला आहे ना, आम्ही आता
काय बोलले?
असा बोललेला तू शोधून आणलाय का म्हणे?
घेतली नाही. शेवट मुलांनी ती ॲक्शन घेतली. प्रकल्प सरांजवळ त्यांनी मेसेज केला तेव्हा त्या सरांना माहिती पडलं आणि ते सर परस्पर येऊन चौकशीला आले तेव्हा त्यांचे डोळे उघडले की आपल्या शाळेत काय झालं असं. मग ही शाळा चालवायची आहे का मुलींना वापरायचं आहे इथं ते आम्हाला कळत नाही. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे न्याय पाहिजे. माझी मुलगी दहावीला आहे, पण हे लहान मुलींचं काय होईल? आज जर आम्ही माघार घेतली तर उद्या उठून ते सर तसेच अत्याचार करतील आणि एक एक मुलींचं काय करून टाकतील ते मी शब्दात सांगू शकत नाही. आणि त्याला माया बहिणी आहेत का नाही हे त्यांनी फक्त एकदा विचार करायला पाहिजे. त्यांच्यावर जर ही वेळ आली असती तर त्यांनी काय केलं असतं, एवढंच बोलायचंय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.